राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
श्री 1008 भगवान नेमिनाथ दिगंबर जैन मंदिर, नेमिनाथ नगर, सांगली येथे सालाबादप्रमाणे यंदाही पर्युषण पर्व निमित्त गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट 2025 ते शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दररोज सकाळी 8 वाजता मूलनायक भगवान नेमिनाथ तीर्थंकरांचे पंचामृत महामस्तकाभिषेक संपन्न होईल. दररोज सायंकाळी 7 वाजता ॲडव्होकेट विचारार्य बाबासाहेब कुचनोरे स्मृती व्याख्यानमाला आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व श्रावक श्राविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन नेमिनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट, राजमती महिला मंडळ आणि नेमी राजुल भजनी ग्रुप, नेमिनाथ नगर, सांगली यांच्या वतीनं करण्यात येत आहे.